पाऊस आणि अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नांमुळे आणखी मोठा दिलासा मिळाला आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जिल्ह्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना उर्वरित पीक विम्याची रक्कम कोणतेही कारण न सांगता 31 ऑगस्ट 2024 पूर्वी देण्याचे तसेच विहित मुदतीत अपात्र ठरविलेल्या सर्व शेतकऱ्यांना पात्र ठरण्याचे कडक निर्देश विमा कंपनीला दिले. यासोबतच पीक विमा संरक्षणासंदर्भातील त्रुटी आणि अडचणी याबाबत सखोल चर्चा करून कंपनीने शेतकऱ्यांना योग्य सहकार्य करण्याचे आदेश कृषी मंत्र्यांनी दिले आहे. UCN TV news प्रतिनिधी विशांत लोखंडे. पाऊस आणि अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नांमुळे आणखी मोठा दिलासा मिळाला आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जिल्ह्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना उर्वरित पीक विम्याची रक्कम कोणतेही कारण न सांगता 31 ऑगस्ट 2024 पूर्वी देण्याचे तसेच विहित मुदतीत अपात्र ठरविलेल्या सर्व शेतकऱ्यांना पात्र ठरण्याचे कडक निर्देश विमा कंपनीला दिले. यासोबतच पीक विमा संरक्षणासंदर्भातील त्रुटी आणि अडचणी याबाबत सखोल चर्चा करून कंपनीने शेतकऱ्यांना योग्य सहकार्य करण्याचे आदेश कृषी मंत्र्यांनी दिले आहे. UCN TV news प्रतिनिधी विशांत लोखंडे.